स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डूम. तर कशात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर फायनली दिवाळी खूप जवळ येते आहे. तर अजूनपर्यंत शॉपिंग वगैरे काही झालेलं नाही आहे. तर सगळं मला घेऊन यायचं आहे, जाऊन शॉपिंग वगैरे करायचं आहे. माझ्यासाठी साडी, लेकरांना कपडे, संतोषला कपडे काहीच नाही आणलेलं आहे. तर चला, आज लवकर लवकर कामावरून येते संध्याकाळी आणि मग जाते, कारण नंतर इतकी गर्दी होईल लक्ष्मी रोडला, कपडे पण व्यवस्थित मिळणार नाही आणि एवढ्या गर्दीमध्ये पोरांना घेऊन जायचं मला तर ते पण समजत नाही आहे. तर बघू आता, आधी आम्ही दोघंच जायचा प्रयत्न करतो आहे. आम्हा दोघांना जर त्यांची साईज कळाली तर आम्ही घेऊन येऊ, नाही कळाली तर मग परत एकदा त्यांना घेऊन जातो. तर चला आता फटाफट जेवते आणि मग रेडी होऊन निघताव आम्ही.
ये ऐसा वाला जैकेट, जैकेट दिखाना ऐसा वाला. और एक दो दिखाना.
चला. सावकाश रिपी. सावकाश म्हणते तुम्हाला. सावकाश रिपी, पायाला लागेल.
चला, गर्दी बघा गर्दी.